सांगली येथील सैनिक संकुल पुष्पराज चौक सांगलीत गेल्या काही दिवसापासून जिल्ह्यामध्ये कृष्णा आणि वारणा नद्यांना महापूर आल्याने पाण्याची पातळी वाढत होती. त्यामुळे इंडियन आर्मी सैन्य दल सांगलीमध्ये दाखल झाले होते. मात्र आता पूरपरिस्थिती आटोक्यात आल्यामुळे इंडियन आर्मी जवान पुन्हा ड्युटीवर रवाना होत असल्याने याच अनुषंगाने सामाजिक कार्यकर्ते जयश्रीताई पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जवानांना जयश्रीताई पाटील बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित आपुलकी रेस्क्यू टीमकडून इंडियन आर्मी जवानांना राखी बांधण्यात आली. यावेळी जयश्रीताई पाटील माध्यमांशी बोलताना म्हणाल्या, काही दिवसावर रक्षाबंधन सण येत असल्याने आपल्या भारत मातेचं व आपल्या सर्व भारतीयांचं रक्षण करणाऱ्या आपल्या जवानांना दीर्घायुष्य मिळो म्हणून त्यांच्या मनगटावर राखी बांधून त्यांना आशीर्वाद देऊन रक्षाबंधन औक्षण करून राखी बांधून साजरा करण्यात आला. यावेळी भारतीय जवानांचे अश्रू अनावर झाले व त्यांनी आपुलकी रेस्क्यू टीमचे कौतुक केले व आभार मानले व आपल्या बहिणींना निरोप देऊन रवाना झाले. यावेळी उपस्थित जयश्रीताई पाटील, रोहित जाधव, सागर खंडागळे, अजहर लांबे, सागर शिंदे, कैलास पिसे, ओंकार राजपूत, महेशकुमार मठ, सागर मस्कर, गजानन बुलबुले, मिलिंद मोडकर, यश साळुंके, रतनसिंग राजपूत, विशाल दवडे, यश पाटील, निलेश लंग शिंदे, विवेक पाटील, अर्चना घाडगे, पूनम पिसे, वैशाली बुलबुले, श्रुती बुलबुले उपस्थित होते.